कोणत्या आंब्याला टाकायचं? कुठे आंबा? हा का? <laughs> कोणती भाजी मित्रांनो कमेंट करून सांगा. शंभू शेंगा खातोय, बघा किती जमा केल्या त्यांनी. शेंगा झाडं किती आपल्याकडं? दोन. तो हातात किती? शंभूचा खेळ आमचा. हॅलो नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. झाले चार दिवस खूप पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं कपाशीमध्ये इतकं गवत झालंय. आता सगळे सगळे पाऊस उघडला आहे. सकाळपासून थोडंसं कोवळं कोरडं वातावरण झालंय आणि आपली जमीन हलकी असल्यामुळे इथं माती वगैरे इतकी परेशान नाही करीत, त्याच्यामुळे आपण इथं गवत काढण्यासाठी लागलोय. परंतु पूर्ण एक एक करून आपलं गवताचं काढायचं राहिलंय. चला आता याच व्हिडिओमध्ये जाणून घेऊया का पूर्ण आपल्या शेती पूर्ण शेतीमध्ये कोणकोणते पिकं वगैरे लावलेले आहेत, संपूर्ण माहिती. चला आता. कुठे चालला तू? काय करू पाहिला? गवत. चाल मग. मित्रांनो मुगा शेंगा लागल्या आहेत, बघू शकता कसल्या मस्त प्रकारे दिसत आहेत. खाण्यासाठी आणखीन आठ दिवसामध्ये योग्य शेंग होईल. अजून कवळ्या आहे त्या. शंभू
या खायला शेंगा आणि शेंगा खायला या. शेंगा दाखव त्याला.
लय मस्त केला खोपा, लय मस्त केला खोपा.
सगळे सोबत इथं निंदण्यासाठी लागलो होतो. माझ्यात माग राहिली आणि या दोघी इथं गेल्या आणि शंभू डायरेक्ट समोर गेलाय. शंभू तू या तितकं पुढे गेली, कपाशी ना कुपतो हा. शंभूचा खेळ आमच्या.
नीट म्हण नीट. माझे लाडू खायला या. हात लावून दाखव.
कोणकोणते लाडू? साखरी लाडू आहे का? कोणते
साखरेचे लाडू
कोणते कोणते केले? आमच्या सोबत शंभू सुद्धा गवत काढायला लागतोय. नाचून दाखव त्यांना. आणि तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल, त्या व्हिडिओमध्ये मी उल्लेख केला की मका या पिकाला आपण पाणी देत होतो. पूर्ण त्याच टॉपिक वरती व्हिडिओ पूर्ण झाला. आता जाऊ दे, बसू दे, नका आणू, राहू दे. पावसाचं वातावरण आहे आणि गार करावं लागते, ऊन नाही काही नाही. मूग हा पीक आहे मित्रांनो, पूर्ण एक एकर पेरलेला आहे आपण आणि त्याला तवर पण लागलेला आहे आणि शेंगा पण लागलेल्या आहे, बघू शकता. आज आठ दिवसामध्ये शेंगा खाण्यासाठी योग्य राहील. आता सध्या कवळ्या आहेत त्या, बघू शकता लाग किती मस्त आहे. आणि मुगाच्याच पलीकडे आपला भुईमुग दिसतोय तुम्हाला, तो भुईमुग आहे.
पंधरा एक गुंठे आपण भुईमुग पेरला आहे. काही ठिकाणी जास्त भात झाला आहे, काही ठिकाणी भरपूर मस्त आला आहे आणि फुलं पण लागले तर एकदम मस्त कलर आला आहे झाडाला भुईमुगाच्या. आणि मित्रांनो आपण इथं टरबूज पीक घेतलं होतं, त्यानंतर आपण मल्चिंग काढून इथं शेतीची मशागत न करता आपण त्याच बेडवरती कपाशीचं पीक लावले. बघू शकता कपाशी किती क्वालिटीची आलेली आहे. थोडंसं इकडं या साईडला पाणी तुंबतं म्हणून थोडंसं झाडे खराब आहे आणि या साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण तीस गुंठे कपाशी लावली. यामध्ये आपण सरासरी पंच्याहत्तर टक्के झाडे एकदम मस्त क्वालिटीचे झालेत. थोडं फार कपाशी खराब झाली पण ते पाणी तुंबल्यामुळे जास्त त्या झाडांना आवश्यकता ते वातावरण भेटलं नाही, त्यामुळे त्यांची वाढ खुटले. आणि पीक बघू शकता तुम्ही. हे टरबूजाला काही खत वापरले आपण ते पूर्णपणे कपाशीला लागू झाले. पूर्णपणे टरबूज खतांना ओढून घेत नाही, काही खाली औषध सोडतं ते कपाशीने ओढून घेतले. बघू शकता कपाशी काही झाली आहे. यामध्ये आपण छोट्या ट्रॅक्टरनी मशागत केली. तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर लाईव्ह चॅनलवरती मी एक तासाचा केला होता, त्याच्यावरती पूर्ण डिटेल दिलेली आहे. चॅनलवरती खाली लिंक दिलेली आहे व्हिडिओच्या खाली, बघू शकता तुम्ही. शंभू शेंगा खातोय, बघा किती जमा केल्या त्यांनी. त्यांना म्हण शंभू शेंगा खाल्या म्हणून. किती शेंगा आपल्याकडं? शेंगा झाडं किती आपल्याकडं? दोन. तो हातात किती आहे?
चार.
चार.
असं असं
काय जा का बर का बर?
अरे पुढे का
हा
इकडं ये.
हा का? लय बारीक नको तोडू,
काय
लय बारीक नको तोडू शेंगा.
आज कुठे आहे? काय का इकडे आहे.
झाल्या तर बस झालं, चल
अरे कोण नाही
आपण नंतर खाऊ आता.
इकडं.
हम्म हम्म.
मोठा आहे ना.
बघा मित्रांनो, सकाळपासून एवढं गवत काढलंय आम्ही कपाशीतलं आणि अजून एवढं बाकी.
आम्ही
वल्ला असल्यामुळे कमी निघलं, नाही तर अजून जास्त झालं असतं.
खाय कपाशी उपटे चटका द्यायचा हाताला. संध्याकाळी कपाशी उपटलीच बरं नाही.
कपाशी फुटली होती का?
हा.
हा शंभू,
तीन कपाशी उपटले ते भारी.
जाऊ दे, आजील दे, मम्मी नको देऊ, आजील सांगा दे, आजील दे.
हो ना. अशी काय कशी.
बघू शकता गवत किती निघलंय, पण वल्ला असल्यामुळे जास्त घेता येत नाही. उद्या एवढं रान कव्हर करायचं येईपर्यंत. ही विहीर आपली.
आम्ही जिंदाबाद असं म्हणा ना.
आम्ही जिंदाबाद.
माझी आई जिंदाबाद.
मग काय आणलं. चला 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 पटापट. चला.
शंभू, आंबाला गवत घेतलं? एवढं पोट भरून आंबाचं.
हा, पोट भरून उरल. सकाळचं राहिलं ना.
कोणत्या आंबाला टाकायचं?
शिकला
कुठे आंबा? हा का?
आण राहील भाजी, भाजी आण राहील भाजी आपल्याला. भाजी आणतो आम्ही खायला हा. जा.
घरी जाता आता आम्हाला एक भाजी सापडली. कुठे भाजी? घरी जाण्याची लगबग चालू झाली शेतकऱ्याची आणि आम्ही इकडे भाजी घेतोय. कोणती भाजी?
फांदाची भाजी तो म्हणा. हे बघा, माझे मिस्टर फांदाची भाजी घेत आहे मुटकुळे करण्यासाठी. तुम्ही करतात का मुटकुळे?
कोणती भाजी?
फांदाची भाजी.
कोणती भाजी मित्रांनो, कमेंट करून सांगा. खाल्लेली असेल तर, तुम्ही शेतकरी असाल तर ओळखू शकता, एकदम मस्त लागते.